असे सगळे करून घेते मी. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण नाश्त्याला कच्चे बटाटे आणि रवा ह्याच्यापासून नाश्त्याला करूया. काय करते ते दाखवते मी तुम्हाला. बटाटे सोलून घेतलेत. आजकाल बाजारात नवीन बटाटे येतात, अगदी सहज साल निघतं त्याचं. ह्या मेजरिंग कपाने मी एक कप रवा घेतला आहे बघा. हे बटाटे धुवून सोलून घेतलेत, किसून घेते मी आधी. हे दोन्ही बटाटे सोलून घेते मी, किसून पाण्यात घालून घेते. किसून घेतला आहे बटाटा, त्यात मी पाणी घालते. हा बटाटा स्वच्छ किस चांगला धुवून घ्यायचा, त्यातला स्टार्च काढून घ्यायचा, कारण बटाटा जर चालत नसेल तर अशा प्रकारे जर आपण त्यातला स्टार्च पूर्ण काढून घेतला आणि वापरला तर चालतो. मी असं हे बघा पिळून स्वच्छ त्यातलं सगळं पाणी काढून किस पिळून घेते चांगला. पाणी काढून घेतलं सगळं. कढई ठेवली मी, त्यात एक चमचाभर तेल घालते मी, मोठा चमचा. जिरं घातलं, आलं लसूण कुटून टाकलं, बारीक चिरलेला कढीपत्ता आहे बघा, आणि मिरची पण कुटूनच टाकते मी. कुटलेली मिरची आपल्याला किती तिखट करायचे त्याप्रमाणे घालायची. कोथिंबीर बारीक चिरलेली, हळद घातली आणि हा किसलेला बटाटा टाकते मी त्यात. परतून घेते चांगला आणि मग त्यात पाणी घालायचं. पाणी घालते त्यात. आपण साधारण तो एक मेजरिंग कप पूर्ण भरून घेतला आहे ना, मग जसं आपण उपम्याला वगैरे पाणी घालतो तसं पाणी घालायचं. मीठ घालून घेते, याला उकळी येऊ देते जरा. मीठ घालते मी त्यात. पाणी उकळले बघा. आता आम्ही हा रवा त्यात घालते. जसं आपण उपम्याला घालतो, पण उपम्याला रवा भाजून घेतो आपण, हा कच्चाच घातलाय, जाड बारीक कोणता असेल तो रवा. असा चांगला एकजीव करून घ्यायचा. हे बघा, हा असा गोळा व्हायला लागला. झाकून ठेवायचं एक 5-10 मिनटं, कारण गरम आहे ना, जरा गार होऊ द्यायचा. आता मी गॅस बंद करून झाकून ठेवते एक 5 मिनिटं. गार झालं जरा. ह्याचे मी आता थोडंसं हलके हलके हाताने मेदूवडे बनवते. असे मेदूवडे बनवून घेते सगळे मी.
असे सगळे बनवून घेते. हे बघा, हे असे सगळे करून घेतले मी मेदूवडे. तेल तापले, तळायला घेते. बऱ्याचदा काय होतं, आपल्याला डाळ वगैरे भिजत घालायला वेळ नसतो, विसरतो आपण. मग ऐन वेळेला नाश्त्याला करायचं काय प्रश्न पडतो, मग त्यावेळेला आपण असे हे मेदूवडे करू शकतो. मी याची चटणी पण केली खोबऱ्याची, बऱ्याचदा चटणी दाखवली मी माझ्या रेसिपींमध्ये. रवा बटाटा तर आपल्या घरात कायम असतोच, तर असा आपण एक वेगळा नाश्ता म्हणून करू शकतो. असे मस्त कुरकुरीत असे हे मेदूवडे होतात. तळून घेते मी हे सगळे आता. हे बघा, हे सगळे तळून झाले आपले मेदूवडे. ही चटणी केली मी, चटणीची रेसिपी बऱ्याचदा दाखवली मी, खोबऱ्याची चटणी. तुम्हाला वाटलं तर माझ्या चॅनेलवर जाऊन बघू शकता. नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. असे हे मेदूवडे घाई गडबडीच्या वेळेला जर आपण डाळ वगैरे भिजत नसली घातली तर असे पटकन करू शकतो. बघा, अगदी कुरकुरीत होतात आणि पटकन होतात.
चवीला छान लागतात, कारण आपण जेव्हा बटाटा घातला वाफवायला तेव्हा त्यात सगळं तिखट, मीठ, लसूण, आलं घातलेले. हे करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.